रायगडच्या माणगाव तालुक्यातील इंदापूर येथे मध्यरात्री 1च्या सुमारास एका इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या 3 दुकानांना कटलरी, मेडिकल व स्वीट मार्ट अचानक आग लागली. शनिवारी पहाटे 4:45 वाजता या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. मध्यरात्री असल्याने या ठिकाणी कोणी नव्हतं, त्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली. मात्र दुकानाचं प्रचंड नुकसान झालं. आगीचे व धुराचे लोट सर्वत्र मोठ्या प्रमाणात पसरले होते. ही घटना लक्षात येताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच अग्निशमन दल व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था यांना त्वरित माहिती देण्यात आली. आगीची माहिती मिळताच धाटा अग्निशमन दल, माणगाव अग्निशमन दल, महाड अग्निशमन दल, महाड MIDC अग्निशमन दल तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी दाखल झाल्या. 4 आग बंब यांच्या साहाय्याने सुमारे 4:45 वाजता आग आटोक्यात आणण्यात यश आलं.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.